नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव, तुम्ही pudhari news बघताय. मुंबईमधनं एक ब्रेकिंग न्यूज येते आहे. मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ जवळील हॉटेलला आग लागल्याचं कळतंय. विमानतळ समोरच्या पंचतारांकित हॉटेलला ही आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या सात ते आठ गाड्या सध्या घटनास्थळी आहेत आणि आग विझवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडनं सुरू आहेत. अ, मुंबईमधली दृश्य बघतोय आपण आगीची आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी रिद्देश हातीम आपल्याला अधिक सांगतात. रिद्देश,
नक्कीच गुरु, आपण पाहिलं मुंबईमध्ये आगीचं सत्र सुरू असताना आता पुन्हा मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासमोरील एका पंचतारी हॉटेलला ही आग लागली आहे. फेअरमाउंट हॉटेल अशा हॉटेलचं नाव नाव असून हॉटेलच्या टेरेसवरती ही आग लागली आहे. टेरेसवरती एसी डक्टमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला आणि त्यानंतर ही आग लागल्याची सध्या तरी प्राथमिक माहिती मिळत आहे.
बर हम्म
दरम्यान अग्निशामकच्या सात ते आठ गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीला आटोक्यात आणण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे.
हम्म
महत्वाचं, जेव्हा ही आग लागली तेव्हा या हॉटेलमध्ये असलेल्या सर्व जे गेस्ट आहेत त्यांना आता सध्या हॉटेलच्या खाली हे थांबवण्यात आलं आहे. जवळपास आता आगीला आटोक्यात शांत करण्यामध्ये अग्निशामक दलाचा किती किती वेळ लागेल हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. सुदैवाने या संपूर्ण घटनेमध्ये अद्याप कुठलीच जीवितहानी झालेली नाहीये.
बरोबर हम्म बरं, धन्यवाद रिद्देश या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
गुरु.